आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर वेळ न घालवता आजचा पाहूया पहिला प्रश्न. संचार मित्र योजना अलीकडेच कोणी सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ज्योतिरादित्यनाथ सिंधिया. प्रश्न 2, जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टवरील सर्वात यशस्वी मोहीम गिर्यारोहणाचा विक्रम कोणी केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कामी रीता. प्रश्न 3, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्री पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत F42 श्रेणीमध्ये विश्वविक्रम कोणी केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महेंद्र गुर्जर याने. प्रश्न 4 पाहूया. अलीकडेच बीम या 3D video calling प्लॅटफॉर्मचे अनावरण कोणी केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुगलने. प्रश्न 5, उत्तराखंड राज्यातील पहिल्या सायकॅड गार्डनचे उद्घाटन अलीकडेच कुठे झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे हल्द्वानी इथे. प्रश्न 6, फिजिक्स इंडिया यात्रा अलीकडेच कुठे सुरू झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न 7 पाहूया. अलीकडेच गुलवीर सिंगने 2025च्या आशियाई पुरुषांच्या 10,000 मीटर स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक. प्रश्न 8, भारतीय रेल्वेने अलीकडेच आयोजित केलेल्या सौंदर्य स्पर्धेत कोणी अव्वल स्थान पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोयापुरम इलेक्ट्रिक लोकोशेड. प्रश्न 9, भारताचा पाचवा सर्वात तरुण कसोटी कर्णधार कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शुभमन गिल. प्रश्न 10, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 अलीकडेच कुठे सुरू झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दक्षिण कोरिया इथे. प्रश्न 11, सागरी उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण MPEDA चे नवीन संचालक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर राममोहन MK. प्रश्न 12, 46वी आशियाई शिखर परिषद अलीकडेच कुठे पार पडली? तर त्याचं योग्य उत्तर आहे कुआलालंपूर. प्रश्न 13, अलीकडेच प्रकाशित झालेल्या ओरिजिनल सिन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे जॅक टॅपर व ॲलेक्स थॉम्सन. प्रश्न 14, तामिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे MK Stalin. प्रश्न 15, नागार्जुन सागर धरण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न 16 पाहूया. एका दिवसात सर्वाधिक जीवन विमा पॉलिसी विकून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी बनवला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतीय जीवन विमा निगम कंपनीने. प्रश्न 17, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड राज्यामध्ये. प्रश्न 18, फॉर्म्युला 2 शर्यत जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कुश मैनी.
प्रश्न 19, व्हॉट्सॲपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे कोणते राज्य हे जगातील पहिले राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न 20, अलीकडेच PAI 2.0 portal कोणी सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचायती राज मंत्रालय. प्रश्न 21, हिमाचल प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिवप्रताप शुक्ल. प्रश्न 22, अलीकडेच ISSF junior विश्वचषक 2025च्या पदतालिकेत भारताने कोणते स्थान मिळवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पहिले स्थान. प्रश्न 23, नुकतेच कोणत्या संघटनेने अधिकृतपणे त्यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे WHOने, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने. प्रश्न 24, महाविस्तार AI app अलीकडेच कोणी सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न 25, कोणता देश अलीकडेच अंतराळ औद्योगिक धोरणाला मान्यता देणारा तिसरा देश बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. असेच रोजच्या अतिशय कमी वेळेमध्ये चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.